मनापासून स्वागत. तर शिवजयंतीचं औचित्य साधून DKSC college Ichalkaranji या ठिकाणी गडकोट किल्ल्यांच्या छायाचित्रणाचं प्रदर्शन, त्याच पद्धतीने विदेशी नोटा आणि काही शस्त्रांचं एक्झिबिशन आपण या परिसरामध्ये आपण लावलं कॉलेजच्या आवारामध्ये म्हणजेच हॉलमध्ये. तर आपल्याला मी थोडक्यामध्ये विदेशी नोटा, त्याच पद्धतीने जी काही नाणे असतील त्याची ओळख करून देणार आहे. तर चला आपण त्या संदर्भात थोडक्यामध्ये माहिती घेऊया. हे बघा, 1 रुपयाची नाणे आपल्याला 1 रुपयाच्या ह्या ज्या नोटा आहेत चलना आपल्या म्हणजे 30-35 वर्षापूर्वी ह्या आपल्याला नोटा चालत होत्या. म्हणजे त्याच्यानंतर 1 रुपया, 2 रुपये, 5 रुपये हे आपल्या काळामधील नोटा आहेत. त्याच पद्धतीने रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया यांचं हे नोटा आपण या ठिकाणी पाहत आहोत. त्याच्यानंतर 10 रुपयाचं आपल्याला माहिती आहे की काही वर्षापूर्वीच हे बंद झालं नोटा. 1000चे आहे, 500चे आहे, 10 रुपयाचे आहे. त्याच्यानंतर रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया यांची काही 1 rupees, 2 rupees and 5 rupees हे आपण नोटा पाहत आहोत. तर भारतामध्ये जे विदेशी म्हणजे ज्या नोटा आहेत त्याला रुपया किंवा कुपन असे म्हटलं जातं. तर हे वरच्या बाजूला जे आहे हुंडी च्या आकाराची एक रचना आपल्याला शेतकरीसुद्धा पाहायला मिळेल. त्यानंतर जवाहरलाल नेहरू यांचे नोट आहे. तर ईस्ट इंडिया कंपनी 1859 यांच्या काळामधील हे 1 रुपयाचं आणि 100 रुपयाचं आपण नोट पाहत आहोत. तर ब्रिटिश इंडिया कंपनीतील 50 रुपये आणि 1000 रुपयाचं या नोटा आपण पाहत आहोत. त्यानंतर promise to pay bearer of the sum अशा वेगवेगळ्या देशामधील आपल्याला सुरुवातीला आपण भारताच्या आपल्या देशामधील काही नोटांचं लावलं होतं. त्यानंतर आपण नेपाळचं ज्या ह्या नोटा आहेत त्याला नेपाळमध्ये सुद्धा रुपया म्हटलं जातं. तर 100 रुपये इंडियन करन्सीप्रमाणे नेपाळमध्ये 160 रुपये आपल्याला मिळतात. म्हणजे आपल्या नोटांचे मूल्य जे आहे ते जास्त आहे. तर पाकिस्तानमध्ये सुद्धा रुपयाचं असं म्हटलं जातं. हे पहा पाकिस्तानमधील रुपया. तर बांगलादेशमध्ये टका या नावानं या नोटा आपल्याला पाहायला मिळतात. तर हे भूतान देश आपण ऐकलेलं आहे. भूतान आहे, मालदीव आहे, नेपाळ आहे. तर गुलडुम या नावानं या नोटा ओळखल्या जातात. हे पाहत आहोत आपण म्यानमारमधलं.
त्याच्यानंतर या ठिकाणी श्रीलंका, श्रीलंकामध्ये रुपीह या नावाने ओळखल्या जातात ह्या नोटा. म्हणजे त्यामध्ये 20चे आहे, 200चे आहे, 50चे आहे. तर युनायटेड अरब अमिरात म्हणजे दिनार या देशामधील ओळखल्या जाणाऱ्या या नोटा. तर प्रथम सर्वांचं लाईव्ह तुम्ही आला याबद्दल मनापासून आभार आहे. जय शिवराय, जय शंभूराजे मित्रांनो. तर हे सौदी अरेबियामध्ये असणाऱ्या रियाल या देशामधील ही आपल्याला नोटा आपल्याला पाहायला मिळतात. त्याच पद्धतीने अफगाणिस्तानमध्ये नोटांना अफगाणी नोटा असेही म्हणलं जातं. त्याच्यानंतर इराण, इराण या देशामधील रियाल ह्या नोटा आपण फॉरेन करन्सी पाहत आहोत. त्याच्यानंतर इराक, त्यानंतर कुवेत, कुवेत देशामधील सगळ्या नोटा आहेत. त्याच्यानंतर कतारमधील रियाल ह्या नोटा असेल, सुदानमध्ये असेल, हे 100 रुपयाची नोट आहे. 100 रुपयाची, हे 50ची आहे, ते 10चे आहे. त्यानंतर इंडोनेशिया, त्या इंडोनेशिया देशामधील ज्या ह्या नोटा आहेत ह्याच्यामध्ये आपल्याला महत्त्वाचं तुम्हाला इथं बघा, आपले गणपती बाप्पा बँक हे म्हणजे इंडोनेशियामधील नोटांच्यामध्ये आपले जे श्रद्धास्थान देव, आपले जे दैवत आहे गणपती, यांची प्रतिमा आपल्याला या नोटेमध्ये आपल्याला पाहायला मिळेल, हे आपल्या लक्षात येईल. त्याच्यानंतर इजिप्तमधील पाऊंड नोटांना पाऊंड या जसं डॉलर म्हणलं जातं तसं पाऊंडमध्ये इजिप्तमध्ये बोललं जातं. चीनमध्ये यान या नावानं ओळखलं जातं. तर सिंगापूर, सिंगापूर या देशामध्ये डॉलरमधील करन्सी आहेत, त्यामध्ये 10चा डॉलर आहे, $2 आहेत. म्हणजे प्रत्येक देशामधील वेगवेगळी करन्सी आपल्याला पाहायला मिळते. मलेशियामधील रिंगेट, हाँगकाँगमध्ये डॉलर आणि सिंगापूरमध्ये डॉलर. त्यानंतर थायलंडमधला हा डॉलर आहे. काही स्मारक नोटासुद्धा आपल्याला पाहायला मिळतात. व्हिएतनामधील डॉग डॉग या नावाने ओळखल्या जाणाऱ्या नोटा.
कंबोडियामध्ये म्हणजे कंबोडिया जो देश आहे, म्हणजे काही देशाची नावंसुद्धा आपल्याला माहिती नाहीत, अशा देशांच्या विदेशी नोटा आपण लावलेल्या आहेत. कंबोडिया रिअल, कोरियामधील यॉन, हे पहा मंगोलिया, मंगोलियामधील टुहरिक या नावाने या नोटा ओळखल्या जातात. तर नामिबिया, नामिबियामध्ये नामिबिया डॉलर, त्याच पद्धतीने गॅबिया नावाचा जो देश आहे त्यामध्ये आपल्याला दलासी या नावाने ह्या नोटा ओळखल्या जातात. त्याच्यानंतर दक्षिण आफ्रिकेमधील ह्या ज्या विदेशी नोटा आहेत या रॅड आणि लिओन, सिएरा लिओन यामध्ये लिओन या नावाने ओळखल्या जातात. सोमालिया शिलिंग या नावाने नोटा ओळखल्या जातात. इथिओपिया म्हणजे बीर, बुरुंडी म्हणजे फ्रॉक. वेगवेगळे देश आहेत, Burundi, Rwanda, Uganda, Brunei Darussalam, Nigeria, Zimbabwe या ठिकाणी असणारे डॉलरची करन्सी, डॉलरमधील नायरामधील, हे अंगोलामधील क्वान्सा. हे वेगवेगळे देश आहेत मित्रांनो. प्रत्येक देशाची करन्सी आपल्याला वेगवेगळे पाहायला मिळते. त्याच्यानंतर आपण शस्त्र विभाग पाहणार आहोत. तर हे मॉरिशियस, फिजी, मलावी या ठिकाणी असणारे हे डॉलर करन्सी. निकारागुआ हे देशाचं नाव आपण पण कधी पाहिलेलं नाही. स्वाझीलँड हे पण हा देश आहे. सुरीनाम या नावाचा देश. अर्मेनिया, नामिबिया सगळ्यांना माहिती आहे. झांबिया कोणत्या नावाने हे करन्सी 1000 कोणच्या. त्याच्यानंतर अमेरिकी डॉलर आपल्याला आता 80-84 रुपये करन्सी आपल्याला पाहायला मिळते. तर हार्वेस्टिका, ग्वाटेमाला हे ब्राझीलमधील करन्सी आहे. हे इक्वेडोर म्हणजे क्वेटो, इक्वेडोर नावाचा जो देश आहे त्या ठिकाणी असणारी 50,000, 20,000 आणि 10,000ची करन्सी.
मेक्सिकोमधील पेसो या ठिकाणी ही 20 रुपयाची, 10 रुपयाची आणि 1 रुपयाची करन्सी आपल्याला पाहायला मिळते. तर पॅरेगो नावाचा जो देश आहे त्या ठिकाणी असणारे डॉलरची करन्सी. पेरू या ठिकाणी असणारी ही पेरूची करन्सी. खाली अर्जेंटिनाची पेसो नावाची असणारी करन्सी. पोलंडमधील झोल्टास, कोस्टारिका. ह्याचा आकडा अशी वेगळी करन्सी आपल्याला पाहायला मिळते. हे वेगवेगळ्या देशामध्ये करन्सी आहे. अँजेलिया, ऑस्ट्रेलिया, बांगलादेश, भूटान असे भरपूर नाणे आपण ठेवलेले आहेत. त्यानंतर या ठिकाणी शस्त्र आपल्याला पाहायला मिळतील. दांडपट्टा, त्याच पद्धतीने भाला असेल, काही कुऱ्हाडीचे प्रकार आपण ठेवलेले आहेत. हे काही शस्त्र आपण वेगवेगळ्या शस्त्राची माहिती देण्यासाठी आपण हे लवकरच आपण हे कटर आपल्याला पाहायला मिळेल. कटर, कुऱ्हाडीचे काही प्रकार आपण लावले आहेत. तर अशी वेगवेगळी करन्सी आपण या ठिकाणी लावलेलं आहे. एक छोटासा प्रयत्न आपला. तर आपण लाईव्ह आलात त्याबद्दल जय शिवराय, जय शिवराजे. पुन्हा भेटू मित्रांनो आपल्या किल्ले दर्शन या यूट्यूब चॅनलवर नवीन माहितीचं आहे.